अंबरनाथ पालिकेच्या शाळा क्रमांक नऊ मध्ये विद्यार्थ्यांना ओल आलेल्या भिंती शाळेच्या आवारात असलेला चिखल आणि कोंदट वातावरणात अभ्यासाचे धडे गिरवावे लागत आहेत गेल्या अनेक वर्षांपासून पालिकेच्या शाळेत शिकणारे हे विद्यार्थी दर पावसाळ्यात याच वातावरणात शिक्षण घेत आहेत पालिका प्रशासन दरवर्षी तात्पुरती डागडुजी करून ठेकेदाराचे उखळ पांढरं करते मात्र पुन्हा विद्यार्थ्यांना त्याच कोंदट वातावरणात शिकण्याची वेळ येते या शाळेच्या परिसरात चिखलाचं साम्राज्य असल्याने चिखल तुडवत विद्यार्थ्यांना शाळेत यावं लागतंय शाळेच्या स्वच्छता गृहांची तर खूपच बिकट अवस्था झालीय स्वच्छता गृहात साचलेल्या पाण्यामधून वाट काढीत विद्यार्थ्यांना मार्ग काढावा लागतो विद्यार्थिनींची तर यामुळे मोठी कुचंबना होते मात्र पालिका प्रशासनाला विद्यार्थ्यांच्या या परिस्थितीबाबत काहीही घेणं देणं नाही आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्याने त्या विद्यार्थ्यांना पालिकांच्या या कोंदट वातावरणातील शाळेत प्रवेश घेऊन शिकावं लागतं मात्र त्याचाच गैरफायदा पालिका प्रशासन घेत आहे का असा सवाल आता या निमित्ताने उपस्थित होतोय आज पालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन शाळेची पाहणी केली मात्र प्रतिक्रिया देताना अधिकाऱ्यांची चांगलीच भंबेरी उडाली कशामध्ये काम धरू नाही झालं पळ काढताय पळ काढताय म्हणजे विद्यार्थ्यांना तुम्ही या अवस्थेत का ठेवल्या हो गेले आणि काय कारण येत म्हणजे एखादी बातमी प्रसारित झाल्यानंतर तुम्ही पालिकेच्या अधिकारी म्हणून लक्ष देणार आज काय पाहणी पाणी करायला आलं ते तरी सांगा तातडीने दुरुस्त करण्यात पाहणी काय केली पाहणी पाणी कुठून कुठून येत आहे ना त्याचा सर्वे केलाय त्वरित दुरुस्त करण्याचं काम आता काय सध्या पाहणी केली काय विद्यार्थ्यांना त्रास आहे काय तुम्हाला जाणवलं काय काय विद्यार्थ्यांना त्रास होतो पाणी येते सध्या तरी पाणी येते त्याचं तातडीने व्यवस्थित ठरलं कधीपर्यंत होईल ते दोन तीन दिवसातच होईल आपल्या शाळेचे जे मानपूरची आपण शाळा बांधतो